संपूर्ण महाराष्ट्रातल्या कॉलेजमधील विविध टीम सवाई एकांकिका स्पर्धेमध्ये पात्र होण्यासाठी, दाखल होण्यासाठी वर्षभर प्रयत्न करत असतात. ती सवाई एकांकिका स्पर्धा काल मुंबईच्या रवींद्र नाट्य मंदिरात पार पडली आहे. काल रात्री झालेली ही सवाई एकांकिका स्पर्धा, ज्यामध्ये औरंगाबादच्या मॅट्रिक या एकांकिकेला सर्वोत्कृष्ट एकांकिकेचा पुरस्कार मिळाला आहे. या संपूर्ण एकांकिका स्पर्धेचा आढावा घेतलाय आमची प्रतिनिधी आरती मोरे हिने.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या एकांकिका स्पर्धेला मानाचं स्थान दिलं जातं, जी एकांकिका स्पर्धा जिंकण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील टीम वर्षभर मेहनत करत असतात, ती एकांकिका स्पर्धा आज औरंगाबादच्या मॅट्रिक या टीमने जिंकली आहे. आणि आपल्यासोबत आता ती टीम आहे. या टीमला फक्त सर्वोत्कृष्ट एकांकिकेचा नाही तर सर्वोत्कृष्ट लेखक आणि त्याचबरोबर सर्वोत्कृष्ट अभिनेता या तिन्ही पुरस्कार मिळाले आहेत. तर आपण सर्वात पहिल्यांदा लेखकांशी बातचीत करूया. सर, कसं वाटतंय सर्वोत्कृष्ट लेखकाचा पुरस्कार मिळाला तुम्हाला?
अ, खूपच खूपच म्हणजे खूपच जास्त आनंद झाला आहे. म्हणजे आता मी शब्दात व्यक्त नाही करू शकत. मी अजूनही मी जरासा तंद्रीत आहे की हे माझ्याकडे झालं आहे का लेखकाचं, म्हणजे खूप मी आता सांगू नाही शकत, इतका आनंद झाला आहे. आणि मला काही बोलण्यापेक्षा मी अजून काहीतरी नवीन लिहील.
नक्की नक्की. सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार तुला मिळालाय, काय सांगशील?
काय सांगणार आहे, माझा पण हँगओव्हर उतरलेला नाही अजून, <laughs> विश्वास नाही बसत आहे भेटलेलं आहे म्हणून, तरी आहे माझ्याकडे. तर हे सगळं असं ना लेखनाचा जास्त भाग आहे, त्याच्यामुळे माझी मेहनत, लेखकाची मेहनत आणि ऑल अदर सगळ्या टीमची मेहनत, हे महत्त्वाचं आहे त्यासाठी.
सगळ्या टीमची मेहनत आहे, खूप सगळ्यांचीच मेहनत.
या ह्याच्यामध्ये मुलीचं जिने पात्र केलं होतं ती आपल्यासोबत आहे. काय सांगशील, औरंगाबाद ते मुंबईचा प्रवास आणि आता सर्वोत्कृष्ट नाटकाचा अवॉर्ड तुम्हाला मिळाला?
अ, खूप मस्त वाटतंय खरं तर. सवाई अ, ही सगळ्यात मोठी एकांकिका स्पर्धा आणि त्यात परत मॅट्रिक फर्स्ट म्हणजे कमाल. खूप मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय. त्यात लेखक, त्यात अभिनेता, म्हणजे काय मस्त छान वाटतंय.
खूप खूप आभार. एकदा होऊन जाऊ द्या. तर आपण बघितलं की सर्वोत्कृष्ट लेखन, त्याचबरोबर सर्वोत्कृष्ट अभिनेता आणि सर्वोत्कृष्ट एकांकिका हे तिन्ही पुरस्कार या औरंगाबादच्या एकांकिकेने मुंबईमध्ये येऊन पटकावले आहेत.
या ठिकाणी शिक्षण मंत्री विनोद तावडे सुद्धा एकांकिका बघ-, बघण्यासाठी दाखल झाले होते. त्यांनीही या एकांकिकेचा आस्वाद घेतला.
नाटककार असतील, लेखक असतील किंवा सर्व रंगकर्मींसाठी महत्त्वाचा समजला जाणारा सवाई करंडक आज रवींद्र नाट्य मंदिर या ठिकाणी संपन्न होत आहे. प्रत्येकजण उत्सुकतेने आलेला असतो, दरवर्षी वाट पाहत असतो या करंडकाची. आज या करंडकासाठी विशेष करून शिक्षण मंत्री विनोदजी या ठिकाणी उपस्थित आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, तुम्ही विशेष करून हा करंडक पाहण्यासाठी वेळात वेळ काढून आला आहात, तर काय सांगाल मला?
हे सवाई करंडक हा नेहमीच खरं म्हणजे माझ्यासाठी आवर्जून वेळ काढून पाहण्याचा एकांकिका उत्सव असतो खरं म्हणजे.
आणि मला खरंच असं वाटतं की आपली व्यावसायिक नाटकं आणि एकांकिका ह्यात काय जमीन आसमानाचा फरक आहे, संहितेमध्ये फरक आहे, नेपथ्यात फरक आहे. म्हणजे प्रामाणिकपणे सांगायचं तर मला अजूनही व्यावसायिक नाटक हे दिवाणखान्याच्या बाहेर दिसत नाही, पण ह्या संहिता पंढरपुराच्या वारीपासून ते दिवाणखान्यापर्यंत काय विषय मांडतायत. आणि खरंच आपल्या महाराष्ट्रात इतकी प्रतिभा आहे आणि सांस्कृतिक मंत्री म्हणून मला हे आव्हान वाटतं की ही ह्या प्रतिभेला पुढे वाट करून कशी द्यायची, ह्यांना तर फ्रीवे एक्सप्रेसवे दिला पाहिजे आणि आपण कुठेतरी कमी पडतो आहोत. अशा पद्धतीचे कलाकार खरंच आपण जगामध्ये शाईन करू शकतो. म्हणजे लायन किंग नाटक बघताना हे नाटक आपल्याकडे कधी होऊ शकतं का, तर अशा जर एकांकिका पाहिल्या तर असं वाटतं की ह्यांच्यात ती ताकद आहे, त्यांना ते खरं म्हणजे तो राज पुरस्कृत ते करणं गरजेचं आहे आणि हे मी मला आव्हान समजतो.
तर आपण बघितलं की सर्वोत्कृष्ट लेखन, त्याचबरोबर सर्वोत्कृष्ट अभिनेता आणि सर्वोत्कृष्ट एकांकिका हे तिन्ही पुरस्कार या औरंगाबादच्या एकांकिकेने मुंबईमध्ये येऊन पटकावले आहेत. Aarti More, H W Marathi, Mumbai.